हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मी आज बनवलेली आहे उपवासा उपवासाची साबुदाणा खिचडी. आता आषाढी एकादशी ही जवळ येत आहे, तर आकाश आषाढी एकादशी स्पेशल मी साबुदाण्याची उसळ एकदम मऊ व लुसलुसीत व सुटसुटीत बनवलेली आहे. एकदम चिखलही झालेला नाही आणि अशी कचकचही लागत नाही खायला, एकदम मऊसूत लागते ही साबुदाण्याची खिचडी. तर चला तर मग आता मी रेसिपी सांगते. इथे माझ्याकडे एक वाटीभर साबुदाणा आधीच भिजू घातलेला होता. माझ्याकडे सारखे उपवास असतात म्हणून त्यामुळे हे शा साबुदाणा सारखा भिजलेलाच असतो, त्यामुळे मी त्यातलाच थोडासा साबुदाणा घेतला व त्यासाठी एक बटाटा घ्या व एक हिरवी मिरची घ्या. आता बटाट्याचे आपल्याला साल कट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत व मिरचीचेही कट करून घ्यायचे आहे. आणि आता शा साबुदाण्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मी इथे तीन चमचे घातलेला आहे. तीन चमचे पुरेसं होतं वाटीभर साबुदाण्यासाठी. आणि चवीनुसार शेंदी मीठ घालायचे आहे. इथे मी मला उपवासाला केली आहे म्हणून मी इथे कोथिंबीरही नाही टाकली आणि जिरेही नाही टाकले. कुठे कुठे जिरे टाकतात व कोथिंबीरही टाकतात. उपवासाला चालत नाही म्हणून आमच्याकडं खात नाहीत. आणि आता मी हे सर्व एकजीव करणार आहे. साबुदाणा हे खूप छान भिजलेला आहे, असा टंब फुगलेला आहे, एकदम कडक अजिबात झालेला नाही आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवावं. पॅनमध्ये आपल्याला आता एक चमचा तूप घालायचा आहे. इथे मी साजूक तूप घातलेलं आहे व आता त्या साजूक तुपामध्ये आपल्याला ह्या बटाट्याच्या काप केलेल्या फोडी आपल्याला छान अशा ब्राऊन होईपर्यंत पर्यंत परतून घ्यायच्या आहेत छानशा, म्हणजे बटाटा छान शिजेल, कच्चा अजिबात राहणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याच्या फोडी छान अशा तळून निघालेल्या आहेत. आता त्यातच आपल्याला जी हिरवी मिरची कट केलेली होती आपल्याला तीही घालायची आहे यामध्ये आणि तीही छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचाही तिखटपणा या साबुदाणा खिचडीमध्ये छान होतो. जर तुम्हाला अजून मिरचीचे प्रमाण वाढवायचे असेल तर तुम्ही वाढवू शकता, कारण की ही मिरची खूप तिखट आहे म्हणून मी एकच घेतलेली आहे. आता आपल्याला त्यावर जो सर्व एकजीव केलेला साबुदाणा होता तो घालायचा आहे व चमच्याच्या मदतीने ही सर्व खिचडी एकजीव करायची आहे. याला कुठे कुठे साबुदाण्याची उसळही म्हणतात व कोणी कोणी याला साबुदाण्याची खिचडी असंही म्हणतात. एकदम मऊ व मोकळी सूत झालेली आहे आणि खायला एकदम मऊसूत झालेला आहे, चिकट तर अजिबात झालेली नाही. तुम्ही आषाढी एकादशीसाठी तुम्ही हे करू शकता. आता मी हे पाच मिनिट झाकून ठेवणार आहे वाफ येईपर्यंत आणि मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली साबुदाणा खिचडी खाली पॅनला चिटकणार नाही. मी मध्ये मध्ये सारखं हलवत राहते आणि एक छान पाच ते दहा मिनिट आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. आणि वाफ आली की तुम्ही बघू शकता आपली खिचडी अशी छान मऊसूत झालेली आहे.
आणि आता तयार आहे आपली मऊसूत व साबुदाणा खिचडी. एकदम खायला छान लागते, चविष्ट लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी झटपट होते. तुम्हीही आषाढी एकादशीनिमित्त ही साबुदाण्याची मोकळी व मऊसूत मऊसूत पौष्टिक अशी साबुदाणा खिचडी बनवू शकतात. आणि अजून माझ्या व्हिडिओ व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.